आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. वावंजे जिल्हा परिषद महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार लता धनराज डी बी म्हात्रे व चिंध्रण पंचायत समिती महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळू गोमाबारा यांचा मोरबे खानाव गावात घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत जोरदार प्रचार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच शेकाप नेते डी बी भाई म्हात्रे यांनी थेट मतदारांशी संवाद साधला. आपला विजय निश्चित आहे, आपण निवडून आल्यानंतर या परिसरातील विभागाचा विकास नक्की करू, असे ते म्हणाले. यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत होता. डी बी भाई म्हात्रे यांनी सातत्याने परिसरात समाजकार्य व समाजोपयोगी उपक्रम राबवले असल्याने, त्याचबरोबर गरजू व्यक्तींना मदत केली असल्याने परिसरातील नागरिक मतदान करतील, मोठ्या आघाडीने आपला विजय निश्चित होईल असा विश्वास व्यक्त केला. वावंजे जिल्हा परिषद हा शेकापचा बालेकिल्ला असून तो कायम राहील, असे ते म्हणाले. या दरम्यान परिसरात डिजिटल व्हेकलद्वारे जोरदार प्रचार करण्यात येत होता. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, महिला, बालवर्ग घोषणा देत जयघोष करत प्रचार करत होते. या संदर्भात आदर्श लाईव्ह टीमने सविस्तर रिपोर्ट घेतला तो असा.
पहिल्यांदा आमच्या पक्षातील कोलवाडी गावातील एक ज्येष्ठ प्रतिष्ठित भाऊ होईल हे आज त्यांना स्वर्गवास झालेला आहे.
ज्येष्ठ
तर त्यांना पहिला आपण 2 मिनिटे एक श्रद्धांजली देऊया.
ओम शांती शांती.
नमस्कार. भाई डी बी म्हात्रे, आज ह्या मोरबे गावात आम्ही रॅली करत असताना जे काय मंडळी बघत आहे तर ह्याच्यातच आमचा विजय दिसत आहे. खरं तर ही जे प्रचाराची रॅली आहे इथे काय लोकांना भाड्याने घेऊन यावं लागत नाही. वास्तविक इतर पक्षाच्या लोकांचा तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला सगळी कल्पना आहे. प्रत्येक रॅलीमध्ये त्यांना कुठेतरी माणसं उसनवाटीवर घेऊन यावी लागतात, तसा काही इथे प्रकार दिसत नाहीये. आणि दुसरी गोष्ट अशी, इथला जो शेका पक्षाचा कार्यकर्ता हा खूप प्रामाणिक आहे. ह्याला काही कुठले पेट्रोल लावून जायची आवश्यकता लागत नाही, याला काही तिथे जेवणाची व्यवस्था करायला लागत नाही. ते स्वतः स्वखर्चाने याची त्यांची इच्छा असते. आणि हे करत असताना आज ह्या सगळ्या रॅलीचा जर तुम्ही मॉब बघितला तर इथे विजयाची म्हणजे विजय आहेच इथे दिसत आहे सर. तर भाई डी बी म्हात्रेंची जी काही क्रेज आहे, मी पण बऱ्याच दिवस म्हणजे येतो येतो त्यांना बोलायचो, पण आज त्यांची बघितली मी प्रत्यक्ष तर मला खूप भरून वाटलं. आणि इथे त्यांचा विजय झालेलाच आहे. आणि 7 फेब्रुवारीला जे येथे आपली जी निवडणूक आहे, त्यांना ह्या वाडामध्ये, जिल्हा परिषद वाडामधून भरभरून मते द्यावीत आणि त्या मतपेटीमध्ये भाईंचा विजय 1001% असणार आहे. आणि हे विजय आम्ही पुन्हा असंच प्रत्येक गावामध्ये रॅली सहित त्या विजयाचा आम्ही मिरवणूक काढू आणि अशा प्रकारे हो तसंच लढवतो. खरं तर ज्या प्रकारे शेका पक्षाचे म्हणजे बालेकिल्ला म्हणून ग्रामपंचायतमध्ये लोकांचं चित्र दिसतंय सध्या, त्या पद्धतीतच पुढे हे असंच चालत राहणार आहे. आणि ह्या लोकांच्या प्रतिक्रियेतून तुम्हाला दिसत आहे, त्या प्रतिक्रियेत तुम्हाला रिझल्टच्या दिवशी 9 तारखेला दिसते.
आज आपण येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी सज्ज झाला असताना आज आपण मोरबे गावी आज आपण डोर टू डोर जी व्हिजिट देतोय, आपले कार्यकर्ते बहुसंख्येने हजर आहेत. आमचे नगरसेवक रामदादा पाटील आहेत आणि गणेशदादा असतील, आमचे सरपंच असतील आणि उपसरपंच असतील, तसेच सगळी मंडळी मान्यवर. आम्ही सातत्याने तुम्हाला हेच सांगू की आमचा पक्ष हा तळागाळात काम करणारा पक्ष आहे आणि आमच्या पक्षाच्या माध्यमातून विकास कामं झालेली आहेत आणि त्याच्यामुळं आम्हाला ही इकडची जनता आम्हाला भरभरून मतदान करेल. येणाऱ्या 7 तारखेला मतदानाच्या दिवशी आमची जी मतदार बंधू सुज्ञ आहेत ते सुज्ञ मतदार बंधू आम्हाला मतदार पेटीतून दाखवून देतील आणि येणाऱ्या 9 तारखेला गुलाल हा आमचाच असेल. नक्कीच सांगेन तुम्हाला मी यांची रणनीती कशी असते सांगतो तुम्हाला. बीजेपी वाल्यांची एक चांगला कार्यकर्ता सोडून दुसऱ्यांच्या मागे लागणारे हे लोक आहेत. यांच्याकडे आवक चालू आहे, फक्त आवक. यांना आवक पाहिजे, नेत्यांची यांना जाण नाही, कोण कसं आहे, काय काम करतं त्यांची यांना गरज पण नाही. आता मी रामदादाचं उदाहरण तुम्हाला देईन की यांना ऐन निवडणुकीच्या वेळी त्यांनी तिकीट नाकारला आणि एका दुसऱ्या व्यक्तीला तिकीट दिला तो. त्याच्यानंतर रामदादांनी आपल्या शेका पक्षामध्ये प्रवेश केला आणि शेका पक्षामध्ये प्रवेश झाल्यापासून त्यांनी कामाचा जो धडाका लावला त्या कामाच्या जोरावर लोकांनी रामदादाला निवडून दिलेला आहे. आणि आम्ही ही मंडळी सगळे आहोत, ही लोकांच्या कामात धावून जाणारी मंडळी आहोत. आम्ही प्रत्यक्षात तुम्हाला सांगतो की आम्ही कुठल्याही कार्यक्रमात म्हणजे कोण समस्या असेल, कार्यक्रम असेल, तिकडे आम्ही जाणारे लोक आहोत आणि ह्याच जोरावर आम्ही सांगतो की आम्ही नक्कीच निवडून येऊ. खरंच सांगतो मी, कसं आहे, हा जो आता इलेक्शनची प्रक्रिया आहे याच्यामध्ये आपल्याला मतदारांचा डोर टू डोर व्हिजिट द्यावं लागतं. त्याच्यामुळं साहजिकच आहे की तब्येत खालावणं शक्य आहे, पण ते तरी सुद्धा त्या कालावधीतून बाहेर येऊन आज आपल्या सोबत आहेत आणि ते ठामपणे आपल्या प्रचार रॅलीमध्ये फिरत आहेत. 2 दिवस जरी वाढले, हे बघा अजितदादांचं निधन झालं, आपण काल श्रद्धांजली त्यांना दिलेली आहे आणि 2 दिवस जे वाढलेत त्याच्यामध्ये आम्ही आणखी जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकू आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल. राम आहे.
विजय आमचाच आहे.
आम्ही तुम्हाला सांगू शकतो की फार वर्षापूर्वी एक राम आम्हाला सोडून गेला होता. फार वर्षापूर्वी एक राम आम्हाला सोडून गेला, म्हणजे आमच्याच पक्षातून निवडून आला, निघून गेला. पण आज आमच्या पक्षात एक नवीन राम आलेला आहे आणि तुम्हाला सांगतो, आज अयोध्येचा राम आपल्या परत कसा अयोध्येमध्ये स्थापन झाला तसा आमचा राम आमच्याकडे आलेला आहे, म्हणून आमचा विजय निश्चित आहे.
शेतकरी कामगार पक्षाचा, आपली निशाणी, आपली निशाणी. लताताई तुम आगे बढ़ो.
आज आपण मोरबे येथे लता डिबीबाई म्हात्रे आणि बाळूवारा यांच्या प्रचारार्थ आपण जमलेलो आहोत. प्रचार दरम्यान मी एवढंच सांगेन की काल परवा कमलाताईंनी भाषण केलं की मी माझ्या कारकिर्दीमध्ये 5 कोटीची कामं केली. मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की जर तुम्ही 5 कोटीची कामं चिंध्रणमध्ये केली असतील तर मग तुमच्या मागच्या निवडणुकीमध्ये 600 मतांनी पराजय काय झाला? आणि दुसरा प्रश्न मला असा एकनाथ देशेकरांना विचारायचा आहे की 2012मध्ये याच विभागातून तुम्हाला बहुसंख्य मताधिक्याने निवडून दिलं. मला सांगा, माझ्या गावात मी पालेबुद्रुकचं सांगेन की 5 वर्षात आपण एक पाऊल तरी टाकलं का? विकास कामांचं तर सोडा, 5 वर्षामध्ये एक पाऊल तरी टाकलं का माझ्या आदिवासी वाडीमध्ये? विकास कामाच्या भुलथापा मारून लोकांना फसवणूक करून आणि पैशाचा आमिष दाखवून मतं मागणं, आता मतदार सुज्ञ आहे, कुठल्याही पैशाला बली पडणार नाही. आणि उमेदवार हा मला वाटतं मतदारांच्या लायकीचा असला पाहिजे. कुठला तरी व्यसनी माणूस, आता मला ते बोलता पण येत नाही माईकवरती, इथं महिला आहेत की त्यांचा कॅरेक्टर सांगायला गेलं तर एक पुस्तक भरेल, कारण आम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, ते आमच्याच पक्षात होते. पक्षाशी गद्दारी करून दुसऱ्या पक्षात जाणं आणि शेतकरी कामगार पक्षावरती चिंतोड्या उडवणं हा त्यांचा धंदा झालेला आहे. येत्या निवडणुकीमध्ये त्यांना आडवे केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
शेतकरी कामगार पक्षाचा.
चलो.